कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने कणकवलीत 11वा वारकरी मेळावा व संतसेवा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला.
जिल्हा अध्यक्ष म्हणून पुन्हा विश्वनाथ गंगावकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. कार्याध्यक्ष म्हणून संतोष राऊळ, गाव शिरशिंगे, सावंतवाडी. उपाध्यक्ष म्हणून श्री रामचंद्र कदम, कुंदे, कुडाळ. दोन उपाध्यक्ष आहेत. दुसरे उपाध्यक्ष श्री राजू राणे, हळवळ तथा मी. सेक्रेटरी म्हणून सचिव गणपत घाडीगावकर, वाघबे. सह सेक्रेटरी SK Sawant, Pokharan. खजिनदार मधुकर प्रभुगावकर, मसुरा, मालवण. संचालक म्हणून रामचंद्र गाड, सासोली, दोडामार्ग. कृपया जरा व्यासपीठावर यायचं आहे. त्यांनी ज्यांची नावं मी जाहीर करतो आहे त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. विलास राणे, शिरशिंगे, सावंतवाडी. श्यामसुंदर कुंभार, तळवडे, सावंतवाडी. कुंदन बांदेकर, केरवडा, वेंगुर्ला. जिवाजी कोळंबकर, वायरी, मालवण. सत्यवान परब, कसाल, कुडाळ. प्रभाकर सावंत, ओरोस. विनायक मेस्त्री, मानगाव, कुडाळ. राजा पडवळ, करोड, वेगळवाडी. सर्वोत्तम साटम, शिरगाव, देवगड. दीपक मडवी, फोंडा, कणकवली. नाना गावडे, दिगवळे, कणकवली. अशा प्रकारे 19 जणांची ही कमिटी असेल. ही पुढील 3 वर्षासाठी काम करेल.
या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय स्थापन झाल्यापासून संप्रदायाची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. संप्रदायाचे सभासद बहुसंख्येने होत आहेत. थोडी खंत वाटते, मालवण, देवगड, वेंगुर्ला या परिसरातून वारकरी संप्रदायाच्या संस्था अद्यापपर्यंत स्थापन झालेल्या नाही. जे जे बांधव वारकरी संप्रदायाचा प्रचार करतात किंवा आपल्या भागातून माघी वारीला एसटी महामंडळाची गाडी बुक करून वारकऱ्यांना घेऊन जातात, त्यांना माझी अशी विनंती आहे मंडळातर्फे की त्यांनी याच्यात भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या गाडीतून प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना या मंडळाचे सभासद होण्यासाठी प्रवृत्त करावे.
वारकरी संप्रदायाच्या आल्या, त्यामधून मला थोडंसं असं कळालं की वारकरी संप्रदाय हा कुठल्याही जाती धर्माचा नाही. या वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही भेदभावाला स्थान नाही, कुठल्याही भेदभावाला थारा नाही. वारकरी संप्रदाय हा कुठलाही म्हणजे आता जसं साहेबांनी बरेचसे अभंग सांगितले, त्यामध्ये मला एक अभंग आठवला की तुकाराम महाराजांचा अभंग आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. तर कुठलाही भेदाभेद या वारकरी संप्रदायाला मान्य नाही. तर वारकरी संप्रदाय हा कशावर उभा आहे? वारकरी संप्रदाय हा पूर्णपणे त्याग आणि प्रेम या दोन गोष्टीवर उभा आहे. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये एखादा व्यक्ती आला आणि त्यांनी कुठलाही भेदभाव केला असं कधीही आपल्याला आढळून येणार नाही. हे वारकरी संप्रदायाचं अजून एक वैशिष्ट्य मला जाणवतं की याच्यामध्ये कोणत्याही म्हणजे गरीब असू, श्रीमंत असू, कुठलाही वर्गातला तो असू, तो वारकरी संप्रदायामध्ये असतोच. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये त्याला आपण समावेश करून घेतलेलाच असतो. जे का रंजले गांजले त्यासी मोडे जो आपुले, त्यासी साधू तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं गाडगेबाबा म्हणून गेलेत. तर हे जे का रंजले गांजले आहेत ते सर्वजण एकत्र येऊन ते सर्वजण विठुरायाच्या चरणी आपला भाव अर्पण करतात आणि वारकरी संप्रदाय त्यामधून आपल्याला दिसून येतो. खरोखर या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला माझ्याकडून नेहमी आपल्या शुभेच्छा राहतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.